आज माझी बहीण रांगोळी काढत आहे. तुम्हाला कशी वाटते बघा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
रांगोळी सुरुवात झाली.
रांगोळी सु रांगोळी काढायला सुरुवात झाली आहे.
स्टॉप कर.
आणि आता कलर घालायला सुरुवात झाली आहे. फर्स्ट ती ऑरेंज घालत आहे. आणि बघा कलर भरत आहे, वेगवेगळे कलर भरत आहे ती. फर्स्ट ऑरेंज घातले, मग तिनं ग्रीन, नंतर.